नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या मार्केटयार्ड नजीक शॉर्टसर्किटमुळे दोन दुकानांना आग, सुमारे 3.5 लाख रुपयांचे नुकसान. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर मार्केट यार्डच्या अलीकडे असलेल्या गॅरेज एरिया परिसरात गुरुवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांमध्ये झालेल्या शॉर्टसर्किटमुळे दोन दुकानांना आग लागली. दोन्ही दुकानातील साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहे. एकूणच सुमारे 3.5 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे समजते. स्थानिक नगरसेवक, नागरिक, युवक कार्यकर्ते आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणल्याने सुदैवाने मोठी हानी झाली नाही. योगेश पडवळ यांचे वैष्णवी आर्ट्स हे रेडियम नंबर प्लेट व स्टिकर बनवण्याचे दुकान, त्याच्या शेजारी जमीरभाई कडकडी यांचे न्यू सुपर बॅटरी नावाचे बॅटरी विक्री, दुरुस्ती, स्टार्टर आणि अल्टरनेटर दुरुस्ती व विक्रीचे दुकान आहे. पडवळ व कडकडी हे गुरुवारी रात्री 8 वाजल्याच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले होते. मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास अचानक महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांमध्ये शॉर्ट सर्किट झाले. त्यातून ठिणग्या पडल्याने वैष्णवी आर्ट्स दुकानाला पहिल्यांदा आग लागली. ती पसरत शेजारील न्यू सुपर बॅटरी दुकानाला आग लागली. दोन्ही दुकाने आगीच्या तडाख्यात सापडली आणि जळून पुरेपूर खाक झाली. आग लागल्याचे समजताच माजी नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल यांच्यासह नागरिक, व्यापारी व कार्यकर्त्यांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. रहिमतपूर नगरपालिकेचे अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. पोलिसांनी देखील आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. शुक्रवारी दुपारी 3 वाजता सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी तात्काळ 10,000 रुपयांची मदत जाहीर केली. घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली.
इथं आग लागली, दोन दुकानं इथं जळून खाक झाली आहेत. गरीब आहेत, दोन्ही कुटुंब गरीब आहेत. त्याला शासनाने त्वरित मदत करावी. दोन्ही कुटुंब गरीब आहेत फार, म्हणजे रोजच्या रोज त्यांचं त्या व्यवसाय त्यांचं प्रपंच आहे. तर दुकानात पूर्ण जळून खाक झालेलं आहे सगळं दोन्ही दुकानाचं. तर शासनानं त्यांना त्वरित मदत करून त्यांना सहकार्य करावं ही विनंती.
नमस्कार, मी एक राजकीय कार्यकर्ता दिनेश सनस, सामाजिक कार्यकर्ता मी स्वतःला म्हणत नाही, कारण काल एक जण मला म्हणलाय की स्वतःला सामाजिक कार्यकर्ता समजून घेऊ नये म्हणून मी स्वतःला राजकीय कार्यकर्ता समजतो. आणि ही झालेले जे आहेत जळीतकांड आहे किंवा झालेली आग लागली रात्री, ती खूपच दुर्दैवी आहे.
आता माझ्यातर्फे मी कंपनीला सांगून, HR कंपनीला सांगून, कंपनीकडून याच्या बॅटऱ्या आतमध्ये जळालेल्या आहेत, त्या बॅटऱ्या कंपनीला आपण 10,000 रुपयाची यांना मी स्वतः मदत करणार आहे आणि थोडीशी माझी मदत त्यांना राहील. जमीन मिस्त्री यांना मी थोडीशी एक 10-1 हजाराची मदत करणार आहे, कारण की बाहेरून बरीच लोक इथं पोट भरायला आले आहेत, त्यांना म्हणजे कुणाला सपोर्ट नसतो आणि कुठलेही कुणाला पंचनामा केला काय झालं त्यांना कुणी पैसे देणार नाही, मला पक्कं माहीत आहे. त्यामुळे आपणच थोडं थोडी मदत करणाऱ्या स्वरूपात केली तर त्यांचं काम होऊन जाईल.